नमस्कार. आता आनंदी जगायला शिका. दीर्घ श्वास घ्या आणि शांतपणे खूप धावपळ टाळून प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत जगायला शिका. खूप पळापळ केली, सकाळी अलार्म वाजला, आपण धावत डोळे चोळत उठतो, धावपळ सुरू होते, फोन, नोकरी, ईमेल, मीटिंग, सोशल मीडिया आणि रात्री एकदम थकून झोपतो. आणि त्यावेळेला मनात विचार येतो, दिवसभर आपण धावलो, खरंच जगलो का? तर आता कमीत कमी निवृत्तीनंतरचं जीवन तरी थोडंसं शांतपणे, निवांतपणे, दीर्घ श्वास घेत आनंदाने जगा. आनंदाने जगा म्हणजे आळशीपणा करा नाही किंवा काम टाळा पण नाही. सगळं सोडून संन्यस्त व्हा, डोंगरात जाऊन, जंगलात जाऊन राहणंही नाही. मग फक्त स्वतःचा वेग स्वतः ठरवणं, जाणीवपूर्वक जगणं, महत्त्वाच्या गोष्टीसाठी वेळ राखणं, प्रत्येक क्षणातील सौंदर्य ओळखणं. उदाहरणार्थ, सकाळी ऑफिसला जायचं असेल तर आपण गाडी दामटतो आणि उशीर झाला रात्री मोबाईलवर स्क्रोल करत बसतो. पण जरा थोडं लवकर झोपलो, सकाळी शांततेने उठलो, गाडीही हळू चालवता येते, मनही प्रसन्न राहतं. हे एवढं साधं आहे. आपल्याला सगळं हवं आहे, नवी गाडी, नवा फोन, नवे कपडे, पण एकदा मनाला विचारा, खरंच गरज आहे का ह्याची? बहुतेक वेळा उत्तर असतं नाही. जसं ऑनलाईनवर शॉपिंग करताना अनेक वस्तू कार्टमध्ये घालतो, पण शेवटी विचार करतो, खरंच हे आवश्यक आहे का? आणि मग आपली का हवं तेवढंच आपण घरी घेऊन येतो. तर गरजा मर्यादित करा, मन मोकळं जगा आणि शांत श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, आनंद अनुभवत प्रत्येक क्षण घालवा. सकाळी तुम्ही जे काही पेय पित असाल, चहा म्हणा, कॉफी म्हणा, काढा म्हणा, जे काही पिता त्याच्यातून येणारा त्या वाफेकडे क्षणभर बघा, त्याच्यातून येणारा मोहक सुगंधाचा सुगंध घ्यायच अनुभवा. लहान मुलं आजूबाजूला असतील, निरागसतेने काही काही प्रश्न विचारतील, त्याला प्रेमाने उत्तर द्या, चिडचिड करू नका, त्यांना गप्प बस म्हणून बंद करू नका, त्यांची निरागसता टाळू नका. आणि कोणाला भेटलात, मित्राला, नातेवाईकाला, प्रयत्न करा की फोन बाजूला ठेवून पूर्णपणे त्यांच्याशी मन मोकळे गप्पा मारायचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या. त्यासाठी एकही रुपया खर्च नाही होत. उद्देशपूर्ण आपली गती हळू करा आणि प्रत्येक वेळेला दीर्घ श्वास घ्या. त्या श्वासाचा अगदी फेफड्यापर्यंत आपली फुफ्फुसं भरली आहे त्याचा अनुभव घ्या. त्याचाही एक आनंद मिळतो. एवढा दीर्घ श्वास घेतल्याचाही एक शांतपणा आपल्याला अनुभवायला येतो, तो घ्या. मनशांती मिळते आणि कामाकडेही लक्ष लागतं. आजकाल सगळ्यांना फास्ट लिव्हिंग म्हणजे स्मार्ट वाटतं. मला वेळ नाही असं जेव्हा सांगतं त्याला प्रतिष्ठा वाटते. सतत व्यग्र वाटतात, पण ती माणसं खूप थकलेली वाटतात. पण त्यापेक्षा जो माणूस असा शांत दीर्घ श्वास घेत काम न टाळता कामं करतो त्याच्या चेहऱ्यावर एक आनंदही दिसतो. त्यामुळे मनाचा वेग कमी करा, श्वास दीर्घ घ्या आणि खूप आनंदाने जगा. पावसाच्या थेंबात, मुलाच्या हसण्यात, गप्पांच्या ओघात आनंद शोधा. थोडा थोडा वेळ थांबा, डोळे मिठा, श्वास घ्या. तुम्हाला जाणवेल ह्या श्वासातच संपूर्ण आयुष्य दडलेलं आहे. आनंद घ्या, दीर्घ श्वास घ्या आणि ज्या कोणावर श्रद्धा जास्त आहे त्याला पुन्हा पुन्हा मनपूर्वक आभार माना. आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवांना पण आभार माना की इतकी मला साथ देत आहात. जितकी देत आहे तेवढं. काही अंगात कुठेतरी दुखत असेल, कुठे काही जाणवत असेल, पण एवढं आपल्याला एवढी वर्ष साथ दिली आणि ह्यापुढेही देत राहील याबद्दल त्याला काम साथ दिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढेही साथ दे म्हणून प्रार्थना. नक्की करा, हा अनुभव घेऊन बघा, खूप बरं वाटेल. तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.